Mpsc पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्हची तयारी चालू केली आहे. ऑप्शनल तयार झालाय, क्लासेस करून झालेत, मेन्स आन्सर रायटिंग चालू झाली आहे. प्रिलिम्स ॲडव्हर्टाईज आल्यानंतर बघू, प्रिलिम्स काय अशी दोन तीन महिन्यात होऊन जाईल. जर तुम्ही हा विचार करत असाल तर मित्रांनो तुम्ही चूक करताय, कारण Mpsc पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस ही तेवढी सोपी असणार नाही जेवढी मेन्स त्या ठिकाणी सोपी असू शकते. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, जो Descriptive pattern बद्दल आपण बनवत आहोत. याआधी आपण Descriptive पॅटर्नचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला एक बेसिक गोष्ट सांगितली होती की Mpscचा अप्रोच आणि U P S Cचा अप्रोच किंवा Mpsc परीक्षेची तयारी करत असताना काय काळजी घेतली पाहिजे आणि काय चुका टाळल्या पाहिजेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बेसिकली हे बघणार आहोत की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये मला असं बघायला मिळालं डिस्क्रिप्टिव्हच्या की ऑप्शनलची तयारी चालू आहे, मेन्स आन्सर रायटिंग चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यातल्यात नवीन ॲस्पिरंट्स अजून प्रिलिम्सकडे लक्ष दिलेलं नाही, अजून प्रिलिम्सची तयारी चालू केलेली नाही, अजून प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा सोडवायला चालू केले नाहीये, अजून प्रिलिम्सच्या क्वेश्चन्सची पाहिजे तशी प्रॅक्टिस चालू झालेली नाहीये. मित्रांनो, Mpsc दोन हजार पंचवीसच्या पॅटर्नमध्ये जरीही एक नवीन संधी असेल, जरीही पॅटर्न बदलत असेल, तरी तो पॅटर्न मेन्सचा बदलणारे प्रिलिम्सचा नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. मागच्या पाच वर्षापासून, सात वर्षापासून, दहा वर्षापासून या प्रिलिम्सला यूज टू झालेले भरपूर विद्यार्थी आहेत, ज्यांच्यासाठी प्रिलिम्स जवळपास एक केकवाक असते. आणि तेच विद्यार्थी तुम्ही जर कमेंटमध्ये बघितलं असेल, तुम्ही वेगवेगळ्या ग्रुप्सवरच्या डिस्कशनमध्ये बघितलं असेल, तर ते दोन हजार पंचवीसचा प्रिलिम्सचा अटेम्प्ट एक रिव्हेंज अटेम्प्ट म्हणून घेणार आहेत. रिव्हेंज अटेम्प्ट निगेटिव्ह अर्थानं नाही, तर मला फक्त एवढंच तुम्हाला अवेअर करायचं आहे की या परीक्षेच्या बाबतीमध्ये ज्यांना ऑलरेडी या पेपरची सवय झालेली आहे त्यांना अगदी मिनिमम एफर्ट्समध्ये पण प्रिलिम्सचा कट ऑफ क्लिअर करणं अवघड गोष्ट नाहीये. आणि जर ज्या त्यांचे बऱ्याचशा विद्यार्थ्यांची अशी इच्छा आहे की ऑब्जेक्टिव्ह झाला पाहिजे Mpscचा पॅटर्न, Descriptive नको. जर त्यांना ऑब्जेक्टिव्ह झाला नाही तर ते विद्यार्थी मुद्दामहून ही प्रिलिम्सची परीक्षा देतील आणि कट ऑफ वाढवण्याचा प्रयत्न करतील किंवा जे कोर डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतायत त्यांना प्रिलिम्समधूनच बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील. या अर्थानं हा रिव्हें रिव्हेंज अटेम्प्ट असू शकतो. आणि हे माझं वैयक्तिक मत नाहीये, तुम्ही आपला पण जो सुरुवातीचा व्हिडिओ होता त्याच्या कमेंट बॉक्समध्ये चेक करा किंवा वेगळे जे काही ग्रुप डिस्कशन चाललेले असतात त्या ग्रुप डिस्कशनमध्ये पण तुम्ही बघा की बऱ्याच जणांना हा मुद्दामहून अटेम्प्ट द्यायचा आहे. कारण काय की फक्त त्यांना डिस्क्रिप्टिव्ह विद्यार्थ्यांचा एका अर्थानं बदला की तुम्हाला आम्ही जर <clears throat> mains देऊ शकत नसेल ऑब्जेक्टिव्हची तर तुम्हाला पण डिस्क्रिप्टिव्हची मेन्स देऊ देणार नाहीत. आम्ही प्रिलिम्स देऊ, आम्ही प्रिलिम पास होऊ, भले मेन्सला जाणार नाही. या अर्थानं हा कुठेतरी रिव्हेंज अटेम्प्ट असू शकतो. आणि दुसरी गोष्ट की एक भीती दाखवण्यापेक्षा तुम्हाला प्रिलिम्स किती महत्त्वाची आहे, प्रिलिम्सचा अभ्यास सायमल्टेनियसली का केला पाहिजे आणि प्रिलिम्सच्या परीक्षेसाठी काय लागतं हे नवीन विद्यार्थ्यांना अजून तेवढ्या लेवलला समजलेलं नाहीये असं मला कुठेतरी वाटतं, म्हणून हा व्हिडिओ आपण या ठिकाणी करत आहोत. प्रिलिम्सचा विचार करता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कुठल्याही परीक्षेची म्हणजे युपीएससी असो, एमपीएससी असो किंवा इतर कुठल्याही परीक्षा असो, तुम्ही जर आयुष्यात पहिल्यांदा प्रिलिम्सची परीक्षा देत असाल तर मिनिमम मी सांगतो, ज्यांचं बेसिक स्किल सेट तयार झालेलं आहे त्यांनी मिनिमम कमीत कमी एक सहा महिने तरी डेडिकेटेडली फक्त प्रिलिम्सचा अभ्यास करणं हे गरजेचं आहे. जर सप्टेंबरमध्ये आपले प्रिलिम्स होत असेल तर कमीत कमी एप्रिलपासून किंवा मार्चपासून तुम्ही डेडिकेटेडली फक्त प्रिलिम्सचा अभ्यास करणं गरजेचं असतं. कारण जेव्हा आपण ह्या परीक्षेचा विचार करतो, एमपीएससी दोन हजार पंचवीस Descriptive पॅटर्नचा तीन स्टेजमध्ये परीक्षा होणार आहे, तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. पहिली आहे प्रिलिम्स, दुसरी आहे मेन्स आणि तिसरी आहे मुलाखत किंवा इंटरव्ह्यू किंवा पर्सनॅलिटी टेस्ट आपण त्याला म्हणतो. प्रिलिम्स ही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सची, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्सची परीक्षा आहे. इथे तुम्हाला होरिझॉन्टल एक्सटेन्सिव्ह नॉलेज तुमचं चेक केला जाणार आहे. इथं तुमचं एमसीक्यू सोडवण्याचं स्किल किंवा तो जो अप्रोच आहे तो तुमचा इथं टेस्ट होणार आहे. Mains is all about writing. मेन्समध्ये तुमचं लिखाण कौशल्य, तुमचं रायटिंग स्किल त्या ठिकाणी टेस्ट होणार आहे. आणि मुलाखतीमध्ये मित्रांनो तुम्हाला बोलण्याचं स्किल, तुम्हाला पुढच्याला कन्व्हिन्स करण्याचं, तुम्हाला पुढच्याला परस्युएट करण्याचं स्किल त्या ठिकाणी टेस्ट होणार आहे. तीन वेगळ्या परीक्षा आहेत, तीन वेगळ्या परीक्षांची वेगवेगळी डिमांड आहे, ती समजून घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही म्हणत असाल माझा मेन्स एकदम चांगला झालेला आहे, मेन्स झालाय, मला मेन्स चांगलं जमतं, रायटिंग येईल, प्रिलिम्स अशीच काढेल. प्रिलिम्स तेवढी सोपी नसते आणि प्रिलिम्सच एकमेव परीक्षा असते जी खूप ट्रिकी असते किंवा खूप डिफिकल्ट असते. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. मेन्समध्ये नऊ पेपर आहेत, दोन क्वालिफाईंग सोडून द्या, सात पेपरमध्ये एक पेपर दोन पेपर जरी आपले कमी जास्त झाले तरी आपल्याला बाकीच्या पेपरमध्ये कव्हर करता येतं. एखाद्याचा ऑप्शन चांगला असतो, एखाद्याचा इथिक्स एसे चांगला असतो, एखादा जीएस चांगला असतो, कुठेतरी मागे पुढे झालं तरी आपण लिस्टमध्ये येऊ शकतो. पण अनफॉर्च्युनेटली जर समजा इथे शंभर मधले मॅक्झिमम एक पन्नास प्लस प्रश्न तुमच्या अभ्यासाच्या पलीकडचे आले किंवा तुम्ही ज्या एरियाजला टार्गेट केलं त्याच्या पलीकडचे आले तर तुम्ही कॉम्पिटिशनमधून बाहेर जाता. तुमचं एक वर्षाची मेहनत, fate of your preparation is decided by just hundred questions. फक्त शंभर प्रश्नांवर तुमचं प्रिलिम्स भवितव्य किंवा पुढच्या येणाऱ्या परीक्षेचं ठरणार आहे. त्यामुळं प्रिलिम्सचं अनन्यसाधारण महत्त्व त्या ठिकाणी आहे. आणि बऱ्याच वेळेला तुम्ही जर बघितलं असेल, ज्यांचे चांगले स्किल सेट डेव्हलप झालेत त्या लोकांना प्रिलिम्समध्ये फार अडचण येत नाही. पण काही काही जणांना युपीएससीच्या बाबतीमध्ये पण बघा तुम्ही, एकदा का अडकायला लागले तर प्रिलिम्स क्लिअर करणं खूप अवघड होऊन बसतं. त्याचं कारण दुसरं महत्त्वाचं हे आहे की तो एक वेगळा स्किल सेट आहे. ते एक प्रकारचं काय म्हणता येईल त्याला, अं, प्रत्येकाचं एक तंत्र आहे. ते प्रिलिम्सचं तंत्र तुम्हाला शिकून घेणं फार गरजेचं आहे आणि त्याच्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही अजून प्रिलिम्सची तयारी सुरू केली नसेल तर मला असं वाटतं प्रिलिम्सची तयारी करणं फार गरजेचं आहे. त्यातल्यात मी त्या विद्यार्थ्यांबद्दल बोलतोय ज्यांनी नुकतंच किंवा पहिल्यांदाच स्पर्धा परीक्षेची तयारी चालू केलेली आहे.
ज्यांनी ऑलरेडी युपीएससीचं प्रिपरेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी तेवढं काळजी करण्याची गरज नाही, किंवा जे ऑलरेडी एमपीएससी मागच्या दोन तीन वर्षापासून करतायत त्यांनाही तेवढं काळजी करण्याची गरज नाही. पण जे नवीन विद्यार्थी आहेत, जस्ट ग्रॅज्युएट झालेत किंवा मागच्या एक दोन वर्षात ग्रॅज्युएट झालेत आणि अजून तुम्ही युपीएससीचा एमपीएससीचा एखादा अटेम्प्ट दिलेला नाहीये, तर तुमच्यासाठी कमीत कमी सहा ते आठ महिने तुम्ही प्रिलिम्सचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. दुसरं महत्वाची गोष्ट काय असते की प्रिलिम्समध्ये अनसर्टेनिटी फार असते. तुम्ही चालू घडामोडी राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर बघा, त्यातले जे पंधरा प्रश्न चालू घडामोडीचे, तुमच्या असं लक्षात येईल की तो याच्यामधला एक डायलॉग मला आठवला, तरी कह के लुंगा, म्हणजे तुम्हाला तो विषय तर ओळखीचा वाटतो पण प्रश्न सोडवायला तुम्ही जेव्हा घेता दोन दोन तीन तीन स्टेटमेंटमध्ये पूर्ण फॅक्ट दिलेले असतात, एखाद दुसरी फॅक्ट माहीत असते पण उत्तरापर्यंत जाता येत नाही. अशा पद्धतीनं पेपर कुठेतरी अवघड काढण्याचा प्रयत्न केला. आणि आत्ता नुकत्याच झालेला दोन फेब्रुवारी संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा जर तुम्ही पेपर बघितला तर तुझे समजनेही नाही दूंगा अशा पद्धतीनं पेपर सेट केला की कानाकोपऱ्यातलं कुठलं तरी करंट अफेअर्स त्या ठिकाणी विचारून पंधराच्या पंधरा प्रश्न अवघड करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि जर असंच कुठेतरी आपल्या येणाऱ्या एमपीएससीच्या पूर्वपरीक्षेमध्ये झालं तर मित्रांनो रडायला माणूस भेटणार नाही. तुमचं मेन्स झालेलं होतं, तुम्ही फक्त मेन्स दिले असते तरी लिस्टमध्ये आला असतात, पण तुम्ही प्रिलिम्स पास झालेले नाहीत यासारखं दुर्दैव कुठलं असणार नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे ही जी Descriptive पॅटर्नची पहिली परीक्षा आहे खूप दिवसानंतर होणारी, दोन हजार दहाच्या आधी अर्थातच होतं, पण एक दहा पंधरा वर्षानंतर होणारी डिस्क्रिप्टिव्हची खूप मोठी संधी त्या ठिकाणी आहे. आणि पहिल्या पॅटर्न चेंजमध्ये म्हणजे मला अजून ऑब्जेक्टिव्हचा पॅटर्न चेंज आठवतो, चिंचकर सर आठवतात ज्यांनी युपीएससीचे इंटरव्ह्यू दिले होते. युपीएससी मध्ये सिलेक्शन होत नव्हतं डिस्क्रिप्टिव्हमध्ये, पहिल्या ऑब्जेक्टिव्हमध्ये अभ्यासाच्या जीवावर सरांनी डीसी काढली होती. तशी संधी मला वाटतं खूप जणांना या ठिकाणी मिळू शकते. डिस्क्रिप्टिव्हची जे युपीएससीची तयारी करत होते, ज्यांचं सिलेक्शन झालेलं नव्हतं, त्यांच्यासाठी शंभर टक्के एक सुवर्ण संधी असणार आहे. जेव्हा जेव्हा बदल होतो, जेव्हा जेव्हा नवीन पॅटर्न येतो, तेव्हा खूप अपॉर्च्युनिटी त्या ठिकाणी क्रिएट होत असते. आणि ज्या लोकांना ही अपॉर्च्युनिटी ग्रॅब करायची आहे त्यांनी प्रत्येक स्टेजमध्ये, प्रिलिम्स असेल, मेन्स असेल, इंटरव्ह्यूमध्ये गाफील राहून चालणार नाही किंवा त्यांनी त्याला काळजीपूर्वक न बघता असंच समोर जाऊन चालणार नाही. प्रत्येक स्टेजला, प्रत्येक परीक्षेच्या टप्प्याला तुम्ही तेवढ्या गांभीर्यानं जर गेलात तर शंभर टक्के Descriptive दोन हजार पंचवीसची परीक्षा तुम्हाला कुठंतरी पहिल्या प्रयत्नामध्ये कमी वयामध्ये सनदी अधिकारी, gazetted group A, group B होण्याची संधी त्या ठिकाणी क्रिएट करू शकतात. दुसरा गोष्ट इथे काळजी करण्याचं कारण या अर्थानं आहे की <clears throat> तुम्ही आता राज्यसेवेमध्ये बघा, प्रिलिम्समध्ये बघा, प्रत्येक जण काय म्हणतो, मी राज्यसेवा करणार आहे, कंबाईन देतो, कंबाईन मारणार, मी राज्यसेवा देतो. आणि खूप सारे विद्यार्थी असे दरवेळी आपल्याला बघायला मिळतात की जे <clears throat> कंबाईनची परीक्षेची तयारी करत असतात, राज्यसेवा प्रिलिम्स क्लिअर करतात, राज्यसेवेची तयारी करत असतात, कंबाईनची प्रिलिम्स क्लिअर करतात. असाच कुठेतरी अनुभव तुम्हाला पुढच्या येणाऱ्या प्रिलिम्समध्ये पण बघायला मिळू शकतो की ऑब्जेक्टिव्हची प्रिलिम्स करणारे बरेचसे विद्यार्थी ही जी डिस्क्रिप्टिव्हची होणारी मेन्स आहे याच्यासाठी क्वालिफाय झालेले आहेत आणि जे कोर डिस्क्रिप्टिव्हची तयारी करणारे विद्यार्थी होते ते कुठेतरी प्रिलिम्समध्येच अडकलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला फक्त अवेअर करणं, काळजीपूर्वकपणे तुम्ही प्रिलिम्सची तयारी करावी या अर्थानं हा व्हिडिओ तुम्हाला खच्चीकरण करणं, निगेटिव्हिटी पसरवणं किंवा तुम्हाला विनाकारण भीती दाखवणं हा उद्देश त्या ठिकाणी नाहीये. पण तुम्हाला अंडर करंट कळला पाहिजे, मार्केटमध्ये काय गोष्टी चालल्यात ह्या पण कळलेल्या पाहिजेत. आणि मी स्वतः असे विद्यार्थी बघितले ह्या दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये one fifty six one fifty eight पर्यंत मार्क पडणारे पडलेले ऑलरेडी पोस्ट होल्डर म्हणजे S T I S O किंवा <clears throat> इतर ठिकाणी जॉईन असलेले विद्यार्थ्यांचे स्कोर माझ्यापर्यंत आहेत. माझ्याकडे खूप जणांच्या ओ एम आर सीट पण आहे, काही जण म्हणत असतील बरेच जण फेकत असतात. दरवर्षी बघतो मी एकशे पस्तीस एकशे चाळीस पर्यंत जाणारे भरपूर विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्क त्या ठिकाणी मिळवणं कुठलीच मोठी गोष्ट किंवा अवघड गोष्ट नाहीये. त्यामुळं तुम्हाला प्रिलिम्सला फार गांभीर्यानं घ्यावा लागेल. आणि दुसरी एक चांगली गोष्ट फक्त यामध्ये ही आहे, जर समजा कदाचित तुमचा मेन्सचा अभ्यास फार झालेला नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. कमीत कमी चार ते मॅक्झिमम सहा महिन्यापर्यंत प्रिलिम्सच्या नंतर तुम्हाला वेळ भेटू शकतो. जर तुम्हाला कोणी मार्केटमध्ये क्लासेसवाले असं सांगत असतील की प्रिलिम्सच्या नंतर मेन्सला वेळ भेटणार नाही, मेन्सच्या बॅचेस आत्ताच करून ठेवा, मेन्सचं जे काय सगळं आत्ताच करून ठेवा, मला वाटतं कुठेतरी त्याच्यामध्ये एक थोडंसं अर्थकारण त्या ठिकाणी दडलेलं आहे. सेम गोष्ट राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या आधी जेव्हा परीक्षा पोस्टपोन होत होती तेव्हा प्रत्येक जण तुम्हाला क्लासवाले पर्टिक्युलरली हे सांगत होते की राज्यसेवा मुख्य दोन हजार चोवीस साठी फार वेळ मिळणार नाही, प्रिलिम्स नंतर दोन तीन महिन्यातच परीक्षा होईल, दोन तीन महिन्यात तर रिझल्ट पण अजून लागलेला नाहीये, जो लवकर लागेल का नाही याची पण गॅरंटी नाहीये. त्याचं कारण एवढं होतं की एकदा प्रिलिम झाली की बरेच जण मग मेन्सच्या बॅचेस करत नाहीत, म्हणून प्रिलिम्सच्या आधी मेन्सच्या बॅचेस कराव्या म्हणून एक फोर्स करण्याचा, इनडायरेक्टली इम्बाईब करण्याचा प्रयत्न कुठेतरी मार्केटमध्ये चाललेला असतो. त्यामुळं मेन्सची फार जास्त काळजी करण्याची गरज नाही. तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिन्यामध्ये बऱ्यापैकी मेन्स प्रिपरेशन करून इव्हन आन्सर रायटिंग करून पण तुम्हाला त्या ठिकाणी कॉम्पिटिशनमध्ये येता येतं. पण जर तुमची प्रिलिम्सच क्लिअर झाली नाही तर मित्रांनो तुम्हाला डायरेक्टली पुढच्या वर्षीच्याच परीक्षेची त्या ठिकाणी वाट बघायला लागू शकते. त्यामुळे मला एवढंच म्हणायचं की जर अजून प्रिलिम्सचा अभ्यास सुरू केला नसेल तर प्रिलिम्सचा अभ्यास चालू करा. जर तुमचा कोर बेसिक मेन्सचा कंटेंटचा भाग चांगला असेल तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडून सोडून अप्रोच डेव्हलप करा, एक लॉजिक डेव्हलप करा की ज्याच्या भरोशावर न येणारे प्रश्न पण तुम्हाला सोडवण्याची त्या ठिकाणी संधी क्रिएट होऊ शकते. आणि पहिल्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये जेव्हा आपलं नॉलेज कमी असतं तर आहे त्या नॉलेजवर, आहे त्या अंडरस्टँडिंगवर, आहे त्या अभ्यासावर न येणाऱ्या प्रश्नांना सोडवण्याचं स्किल किंवा तो अप्रोच तुम्ही डेव्हलप करणं फार गरजेचं आहे.
युपीएससीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अजून एक संधी काय चांगली आहे की तुम्ही युपीएससीची तयारी करता, युपीएससी प्रिलिम्स पण मे मध्ये आहे, तुमचा प्रिलिम्सचा चांगला अभ्यास झाला असेल, मात्र तिथेही तुम्हाला एक गोष्ट काळजीपूर्वक करणं गरजेचे आहे की युपीएससी कडून एमपीएससी कडे शिफ्ट होत असताना युपीएससीचा अप्रोच युपीएससी ठिकाणी ठेवणं आणि एमपीएससी साठी एमपीएससीचा अप्रोच प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडून सोडून डेव्हलप करणं फार गरजेचं आहे. अदरवाईज मी असे खूप विद्यार्थी बघितलेत, म्हणजे माझ्या जवळचे एक जण एबीडीओ आहे, दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये दोन हजार तेवीसच्या प्रिलिम्सला फक्त सेव्हन्टी एट मार्क्स होते, कारण युपीएससीची तयारी चालू होती आणि तेवीसचा युपीएससीचा इंटरव्ह्यू पण त्यांनी दिला. म्हणजे एकच विद्यार्थी जेव्हा एमपीएससी कडून युपीएससी कडे जातो, युपीएससीच्या अप्रोचला डेव्हलप करतो, परत वापस एमपीएससी मध्ये येताना जर तो अप्रोच घेऊन आला, शंभर मार्क क्रॉस करणं पण त्या ठिकाणी अवघड जातं. त्यामुळं जे युपीएससी तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी हळूहळू प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडून प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचा अप्रोच डेव्हलप करून एमपीएससीच्या पॅटर्नला, एमपीएससीच्या अप्रोचला अडॉप्ट होणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की बऱ्याच जणांना असं वाटतं की <clears throat> आपण जर कंटेंट खूप चांगलं केलं, म्हणजे आपण <clears throat> एक लेवलपर्यंत चांगला अभ्यास केला, एवढे रेफरन्सेस बुक्स वापरले तर प्रिलिम्स पास व्हायला काय प्रॉब्लेम आहे? मित्रांनो तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला असं वाटत असेल तर दोन दोन चार चार अटेम्प्ट तयारी केलेल्या विद्यार्थ्यांचं नॉलेज काही कमी नसतं, पण खूप जण असे आहेत की ज्यांना अजूनपर्यंत प्रिलिम्स क्लिअर करता आले नाहीये. म्हणजे नॉलेज वाढलं की मार्क वाढतात हे कुठेतरी मिथ किंवा हे त्या ठिकाणी एक गोड गैरसमज आपल्याला बघायला मिळतो. एक पर्टिक्युलर परीक्षेचं एक पर्टिक्युलर स्किल असतं, ते जोपर्यंत तुमच्यामध्ये इन इनबिल्ड होत नाही किंवा डेव्हलप होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या पर्टिक्युलर परीक्षेवर प्रभुत्व मिळवता त्या ठिकाणी येत नाही. ही गोष्ट फार गांभीर्यानं तुम्ही बघणं गरजेचं आहे. तुम्ही <clears throat> याचा पण विचार करा की काही दिवसामध्ये तुम्ही आता हा कंबाईनचा पेपर जो झालेला आहे त्याचे करंट अफेअर्सचे प्रश्न बघा. खूप जणांनी इयरबुक पाठ केले, खूप जणांनी मार्केटमधले असलेले मॅगझिन्स त्या ठिकाणी सोडवले. आपण पण पी टू बीचे बरेचसे क्वेश्चन्स काढले होते, पण तुम्हाला बघायला मिळेल की कुठेतरी प्रश्न त्याच्या बाहेरचे गेले आणि त्या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडले ते फक्त अप्रोचच्या बेसिसवर लॉजिकली प्रश्न सोडवण्याच्या स्किलवर पाच पाच सात सात प्रश्न पंधरापैकी बरोबर आले. अदरवाईज बाकीच्यांना पाच प्रश्न पण म्हणजे पंधरापैकी पाच मार्क, पंधरापैकी पाच प्रश्न बरोबर येणं पण त्या ठिकाणी अवघड होऊन बसलं होतं. एक विद्यार्थिनी त्यांनी पहिलाच अटेम्प्ट होता त्यांचा, दहा प्रश्न अटेम्प्ट केले, अप्रोचनं सोडवले, त्यातले सहा बरोबर आले, एक चुकला, निगेटिव्ह जाऊन पाच नेट त्या ठिकाणी बरोबर आले, दहा अटेम्प्ट केले. मला असं वाटतं कुठेतरी हा अप्रोच, हे लॉजिक तुम्हाला स्वतःमध्ये एखादी बॅच करून किंवा बॅचच केली पाहिजे असं गरजेचं नाही, तुम्ही स्वतः पण त्याच्यावर त्या पद्धतीनं विचार करून करून ते डेव्हलप करू शकता. लॉजिक अप्रोचचे बरेचसे व्हिडिओ मी युट्यूबला पण टाकलेत जे फ्रीमध्ये अवेलेबल आहेत, त्याचा तुम्ही विचार करून स्वतःमध्ये ते स्किल्स त्या ठिकाणी डेव्हलप करू शकता. <clears throat> याच्या व्यतिरिक्त अजून प्रिलिम्सबद्दल बोलत असताना मला असं वाटतं की कुठेतरी टेस्ट सिरीज लावणं हा फार गरजेचं असतं. जोपर्यंत तुम्ही टेस्ट सिरीज लावत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वतःला टेस्ट करता येणार नाही की तुमचा प्रिलिम्सचा अभ्यास कुठे स्टँड करतो किंवा तुमचा कुठपर्यंत, किती खोलापर्यंत आपला अभ्यास झालेला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स करत असताना प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स अनालिसिस करणं फार गरजेचं आहे. अनालिसिस म्हणजे मागचे क्वेश्चन बघून घेतले अनालिसिस होत नाही. वाचणं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघणं ही अनालिसिसची पहिली पायरी आहे. ते पूर्ण अनालिसिस नाही. अनालिसिस करत असताना ढोबळ मानानं जर सांगायच्या गोष्टी झाल्या तर आतापर्यंत ह्या टॉपिकवर काय प्रकारचे प्रश्न विचारलेत, कन्सेप्च्युअल क्वेश्चन आहेत, ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहेत, डायनामिक क्वेश्चन आहेत, स्टॅटिक क्वेश्चन आहेत, का करंट बेस्ड क्वेश्चन्स आहेत, या याच्यामध्ये किती खोलापर्यंत जाऊन प्रश्न विचारलेत, याच्या अवतीभोवती प्रश्न विचारलेत का डायरेक्टली प्रश्न विचारलेत, याच्या वर पुढे फ्युचरमध्ये अँटिसिपेशन ज्याला आपण म्हणतो की कशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो, त्याची सर्वांगीण आपल्याला तयारी करणं फार गरजेचं असतं. जर आपण नुसतं वरवरचा अनालिसिस करत असो तर परीक्षेमध्ये जाऊन आपल्याला नक्कीच दोन तीन बॉम्ब पडल्यासारखं वाटू शकतं. त्यामुळं या व्हिडिओचा एकच पर्पज आहे की प्रिलिम्सला गांभीर्यानं घ्या. मला माहिती आहे तुम्ही डिस्क्रिप्टिव्हची मागच्या एक दीड वर्षापासून दोन वर्षापासून तयारी करत आहात. डिस्क्रिप्टिव्हच्या तुमची तयारी खूप चांगली झालेली आहे, नोट्स काढून झाले आहेत, आन्सर रायटिंग काढून झाले, ऑप्शनल सगळा तयार आहे. पण प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये काय, तर मला असं वाटतं कुठेतरी प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये डिस्क्रिप्टिव्हची तयारी करणारे विद्यार्थी अजून त्या पद्धतीनं ऍक्टिव्ह दिसत नाहीत. कदाचित ही माझी चु-, अं, माझ्या आलेले इनपुट चुकीचे असू शकतात, माझे सॅम्पल स्पेस कमी असू शकते. आणि जर तुम्ही ऑलरेडी प्रिलिम्सची चांगली तयारी करत असाल तर मला वाटतं तुम्हाला काळ-, काळजी करण्याची अजिबातच गरज नाही, तुम्ही राईट ट्रॅकवर आहात. पण <clears throat> माझ्याशी संबंधित, माझ्याशी असोसिएटेड जेवढे विद्यार्थी आहेत जे डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतात त्यातले मॅक्झिमम विद्यार्थी अजूनही मला तेच विचारतायत, सर ह्या ऑप्शनलचं काय, एथिक्सचं काय करायचं, एसेचं काय करायचं, किती दिवस आन्सर रायटिंग करायची, कशी करायची. आणि बरेच जण अजून युपीएससीच्याच रिलेटेड आहेत, म्हणजे ते युपीएससी सायमल्टेनियसली करत आहेत. त्यामुळे मला कुठेतरी असं वाटलं की तुम्ही हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे. प्रिलिम्समध्ये खूप कटथ्रोट कॉम्पिटिशन असते, एक एक दीड दीड मार्कांवर भरपूर विद्यार्थी असतात आणि प्रिलिम्समध्ये दोन तासामध्ये कधी कधी जर आपलं टेम्परामेंट चांगलं नसेल, आपली मानसिकता चांगली नसेल, चांगला अभ्यास असूनही तेवढे मार्क आपल्याला पडत नाहीत किंवा ते पडण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे अभ्यास आणि मार्क हे प्रपोर्शनल करण्यासाठी मला वाटतं सर्वांगीण पद्धतीनं तयारी केली पाहिजे. कन-, कंटेंट चांगला असला पाहिजे, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असली पाहिजे, तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी चांगलं असलं पाहिजे आणि तुमच्यासोबत एक चांगला अप्रोच, प्रश्न सोडवण्याचा मार्ग, the way to solve question, elimination म्हणा किंवा लॉजिकल अप्रोच म्हणा किंवा आपण जे नेहमी ठोकताळे ठोकताळे करतो तशा काही गोष्टी तुमच्यासोबत जर असतील तर कुठे जिथे तुमचा प्रश्न नॉलेज सुटत नाही तिथे तुम्हाला अप्रोचनं पण त्या ठिकाणी सोडवता येऊ शकतो.
दुसरी गोष्ट अजून एक सांगायची झाली तर प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये एवढं मी का म्हणतो, कारण तुम्ही कुठलेही एक्झाम्पल्स घ्या की प्रिलिम्स क्लिअर करणारे पहिल्या अटेम्प्टवाले किती असतात आणि वेटरन्स किती असतात, तर तुम्हाला हे स्टॅटिस्टिक्स बघितल्यानंतर कळेल की पहिल्या अटेम्प्टमध्ये प्रिलिम्स क्लिअर करणं किती अवघड असतं. मग तुम्ही म्हणणार की आम्हाला खच्चीकरण करताय, निगेटिव्ह. मला असं वाटतं तो एक्सपिरियन्स तुम्हाला घेता येईल कधी, जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स वेळ लावून पेपर सोडवले, जास्तीत जास्त मॉक टेस्टची प्रॅक्टिस केली, तर तुमच्या पाठीमागं कुठेतरी परीक्षेत जाऊन अटेम्प्ट देण्यापेक्षा प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडून अटेम्प्ट देण्याचा अनुभव तुमच्या मागे लागेल आणि तुमचा कुठेतरी हा पहिला अटेम्प्ट नसताना हा पाचवा, सातवा, आठवा, दहावा अटेम्प्ट त्या ठिकाणी होऊ शकतो, जर तुम्ही तेवढ्या मॉक टेस्ट सोडवल्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर सोडवले आणि तो अनुभव तुमच्या पाठीशी बांधला तर तुम्हाला कुठेतरी या परीक्षेला सामोरं जाताना एक कॉन्फिडन्स त्या ठिकाणी असेल आणि तुमच्या असं लक्षात येईल की आधीचे पण मी बऱ्याचशा पेपर्समध्ये one twenty plus, one thirty plus perform केलेला आहे, या पेपरमध्ये पण मला फार नवीन काही वाटणार नाही आणि मी आरामात करू शकतो. हा कॉन्फिडन्स पण फार गरजेचा असतो. दुसरी गोष्ट, मेन्सकडून प्रिलिम्सकडे शिफ्ट होत असताना तुमचा अप्रोच शिफ्ट करणं फार गरजेचं असतं. Mains is all about writing. Writing हे कम्प्लिटली वेगळं स्किल आहे. प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये चार ऑप्शन्स तुमच्या समोर असतात, तुम्हाला त्या ऑप्शन्समधला करेक्ट ऑप्शन्स निवडायचा असतो. हे स्किल थोडंसं वेगळं आहे, त्यामुळे इकडे शिफ्ट होत असताना तुम्हाला ते पण करणं फार गरजेचं आहे की कशा पद्धतीनं प्रश्न सोडवले पाहिजेत, कशा पद्धतीनं आपण इलिमिनेशन केलं पाहिजे. अजून महत्त्वाचा एक गोष्ट विषय येतो की नवीन असताना आपल्याला बऱ्याच वेळेला हे पण कळत नाही की ते अटेम्प्ट केला पाहिजे, कमी केला पाहिजे, जास्त केला पाहिजे. Mpsc मध्ये फॉर्च्युनेटली चोवीसच्या पेपरमध्ये एकही प्रश्न कॅन्सल झाला नाही, पण संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार एकवीस मध्ये शंभर पैकी आठ प्रश्न कॅन्सल झाले होते. तुम्ही विचार करा, त्यातले जर तुमचे चार बरोबर असते आणि ते कॅन्सल झाले असते, चार मार्क तुमचे न भरून निघण्यासारखं हे त्या ठिकाणी गोष्ट आहे. त्यामुळे अटेम्प्ट पण एक सर्टेन लेवलपर्यंत असला पाहिजे. युपीएससी कडून Mpsc कडे जर शिफ्ट करत असाल, युपीएससीला वन थर्डची निगेटिव्हिटी असते म्हणून आपण कमी अटेम्प्ट करतो. Mpsc मध्ये वन फोर्थ निगेटिव्ह आहे, अटेम्प्ट थोडा हायर साईडला ठेवायला काय हरकत नाही. हायर साईडला अटेम्प्ट जर ठेवायचा असेल तर अभ्यास आपला थोडा हायर साईडला असला पाहिजे, आपला अप्रोच हायर साईडला असला पाहिजे, तेव्हा आपण त्या प्रश्नामध्ये कुठेतरी एक ऑप्शन दोन ऑप्शन एलिमिनेट करू शकतो आणि फिफ्टी फिफ्टी पर्यंत म्हणा किंवा उत्तरापर्यंत जाऊ शकतो. तुम्ही फार मोजक्या अभ्यासावर जर प्रिलिम्स क्लिअर करण्याची अपेक्षा ठेवत असाल तर मित्रांनो तुम्हाला सावध होण्याची गरज आहे, तुम्हाला कुठेतरी त्या ठिकाणी जागरूक होण्याची गरज आहे की प्रिलिम्स ही परीक्षा तेवढी सोपी नाहीये जेवढी मेन्स आहे. आता वैयक्तिक माझा अनुभव तुम्हाला मी सांगतो की तुमचं जर मेन्स प्रिपरेशन चांगलं असेल ना तर तुम्ही डंके की चोट पर, म्हणजे जसं म्हणतो की यस सांगून करेल तसं तुम्ही मेन्सच्या बाबतीमध्ये शंभर टक्के करू शकता. ऑप्शनलचे बऱ्यापैकी क्वेश्चन्स आपल्याला प्रेडिक्टेबल असतात, जीएस रायटिंग स्किल चांगलं डेव्हलप झालेलं असेल ना, तुम्ही ठरवलं की हा मला इथे एवढे मार्क पडतात तेवढे मार्क बऱ्यापैकी पडतात मेन्सच्या बाबतीमध्ये पण ज्यांचं रायटिंग स्किल चांगलं आहे. प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये मात्र असं होत नाही. कधी कधी एकदम अनकन्व्हेन्शनल पेपर त्या ठिकाणी येऊन जातो आणि तुमच्या झोनच्या बाहेर पेपर निघून जातो. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं अभ्यास केला त्याच्या पद्धतीने येत नाही. आणि कधी कधी तुम्ही मागच्या वेळेस तुम्हाला एकशे पस्तीस मार्क होते आणि ह्यावेळेस एकशे पाच एकशे आठ वर कुठेतरी तुमची गाडी अडकते असं तुम्हाला बघायला मिळू शकतं. जे राज्यसेवा बावीसला खूप लोकांनी इंटरव्ह्यू दिले, काही लोक सिलेक्ट होते, त्यांना तेवीस मध्ये प्रिलिम्स क्लिअर करता आली नाही. हे फॅक्ट तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे. प्रिलिम्सला कॅज्युअली घेऊ नका. <clears throat> आणि हे माझं वाक्य नाहीये, माझे दोन मित्र सचिन सांगळे सर जे एस सी एस टी आहेत किंवा शैलेंद्र शिंदे सर ज्यांनी लगातार युपीएससीचे पहिल्या चार अटेम्प्टमध्ये चार इंटरव्ह्यू दिले होते, ते पण सांगतो. त्यांचं एक वाक्य होतं की मेन्स तेवढी अवघड नाहीये जेवढी प्रिलिम्स आहे. प्रिलिम्सला कधीही सिरियसली घ्यायचं. त्या दोघांनी आयुष्यात कुठलीही प्रिलिम्स दिलेली कधीही फेल झाली नाही. Mpsc असो, युपीएससी असो, बँकिंग असो, तुमच्या कुठलेही असो, त्यांचं फक्त एवढंच म्हणणं होतं की प्रिलिम्सला सिरियसली घेतलं पाहिजे, प्रिलिम्सला कॅज्युअली घेतलं नाही पाहिजे. आणि मलाही तुम्हाला तेच सांगायचं मित्रांनो, प्रिलिम्सला कॅज्युअली घेऊ नका, प्रिलिम्सला सिरियसली घ्या, प्रिलिम्सला पाहिजे तेवढं महत्व द्या. एकदा प्रिलिम्स पास झालात की खूप साऱ्या गोष्टी तुमच्या हातात येऊन जातात. सात पैकी एक दोन ऑप्शनल, एखाद दोन पेपरला तुमचं समजा इव्हॅल्युएटर खराब आला, त्यांना मार्कच दिले नाही, काहीही फरक पडत नाही, तुम्हाला पुढच्या पेपरमध्ये पॅचअप करता येतं. पण प्रिलिम्समध्ये जर तुम्ही पास नाही झालात तर डायरेक्टली पुढच्या वर्षाची वाट तुम्हाला त्या ठिकाणी बघावी लागते. त्यामुळे ही गोष्ट फार गांभीर्याने या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मग सर तुम्ही फक्त भीती दाखवताय आणि काही सोल्युशन देत नाही, तर हे सोल्युशन देण्यासाठी मी आपल्यासोबत एक नवीन इनिशिएटिव्ह चालू करतोय, तो आहे की आन्सर रायटिंगच्या बाबतीमध्ये सायमल्टेनियसली खूप लोकांना आन्सर रायटिंगचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मी एक चॅनल क्रिएट केलंय, R X doctor Ajit writing capsule. तर <laughs> आर एक्स या अर्थानं की डॉक्टर जसे ट्रीटमेंट देत असतात गोष्टींचं, तर तुमच्या ज्या काय रायटिंगमधल्या चुका आहेत त्याच्यावर काम करण्यासाठी आणि एक त्याला एक कमेंटचा म्हणजे ओपन जिथं तुम्ही कमेंट करू शकता, एखादा प्रश्न टाकला किंवा एखाद्या काही गोष्टीबद्दल मी डिस्कशन म्हटलं तर खाली कमेंटमध्ये तुम्ही तुमचे आन्सर्स पाठवू शकता, तुम्ही त्याच्यावर चर्चा करू शकता. एक group discussion, healthy group discussion त्या ठिकाणी चालू व्हावं म्हणून तो R X doctor <clears throat> Ajit writing capsule नावाचा चॅनल मी त्या ठिकाणी केलेला आहे. त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आणि पिन कमेंटमध्ये पण देतो, किंवा जे आपलं Mpsc Exam Mantra channel आहे त्या चॅनलवर पण मी टाकतोच, त्या ठिकाणी तुम्ही ते जॉईन करू शकता. आणि तिथून पुढे बऱ्यापैकी गोष्टी आपल्या Descriptive पॅटर्नच्या बाबतीमधल्या आपण रेग्युलरली त्या ठिकाणी शेअर करत राहू. माझ्या साईडनं जे काही इनपुट्स आहेत, माझे स्वतःचे जे काही अनुभव आहेत, माझ्या मित्रांचे जे ऑलरेडी सर्व्हिसमध्ये आहेत, युपीएससी मधून पोस्ट होल्डर आहेत, किंवा माझे सिनियर मित्र जे Mpsc descriptive pattern मधून अधिकारी झालेले आहेत त्यांचे इनपुट पण त्या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करू की Mpsc डिस्क्रिप्टिव्हच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं <clears throat> त्या ठिकाणी हँडल करू शकतो, कशा पद्धतीनं पेपर सेट करू शकतो, आपल्या काय स्किल्स डेव्हलप झाले पाहिजेत, या अर्थानं तो एक हेल्दी डिस्कशनचा प्लॅटफॉर्म तयार व्हावा या अर्थानं तो एक चालू केलेला आहे. तुम्ही तो जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी मागचा व्हिडिओ बघितला नव्हता त्यांनी इथे तुम्हाला शेवटी व्हिडिओ दिसेल, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. तो व्हिडिओ पण बघणं फार गरजेचं आहे. त्याला खूप चांगले फीडबॅक्स आणि प्रतिसाद त्या ठिकाणी व्हिडिओला मिळालेत. आणि वारंवार आता पुढचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो हाच असणार आहे की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण प्रिलिम सोबत मेन्सची तयारी कशी केली पाहिजे, एक पर्टिक्युलर प्लॅन कसा असला पाहिजे आणि ॲडव्हर्टाईज कधी येईल काय मला माहिती आहे, हे कमेंट खाली येणारच आहेत. तर मला असं वाटतं ॲडव्हर्टाईजला कदाचित वेळ लागू शकतो. जानेवारीमध्ये जी येणारी होती ती फेब्रुवारीचे बरेच सात आठ दिवस झालेत तरी आलेली नाही. मला असं वाटतं कुठेतरी मार्च किंवा एप्रिलमध्ये पण त्या ठिकाणी येऊ शकते. युजली एक शंभर दिवस आधी परीक्षा येत असते. जर आपली प्रिलिम सप्टेंबरमध्ये तर Mpsc तेवढी घाई करणार नाही की लगेच ॲड काढली वगैरे, तर कदाचित ती पुढे पण जाऊ शकते. तर त्याच्या काय म्हणता येईल वेटिंगवर न राहता आपण आपला अभ्यासाचं नियोजन केलेलं आहे. आपल्याला त्यांनी प्रिलिम्सची डेट दिलेली आहे, आपण कमीत कमी तोपर्यंत प्रिलिम्सची तयारी ठेवली पाहिजे. मेन्स डेट जेव्हा देतील तेव्हा देतील, आपल्या सायमल्टेनियसली तो पण अभ्यास सुरू करायचा आहे. इतर काही डाऊट असेल, काही अडचण असेल तर आपला फ्री मेंटरिंगचा नंबर त्या ठिकाणी मी दिलेला आहे. तर संध्याकाळी सात ते आठ मध्ये तुम्ही मला कॉल करू शकता, माझ्याशी चर्चा करू शकता. डिस्क्रिप्टिव्हच्या बाबतीमध्ये पण मी तुम्हाला मार्गदर्शन त्या ठिकाणी माझ्या पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढं करेल. So thank you very much and all the very best मित्रांनो.